आमच्या वझूर तालुका पूर्णा येथे भोई समाज, मच्छीमार समाज, मच्छीमारीवर सगळा उदरनिर्वाह त्यांचा सगळ्याचा आहे. तरी त्यांचे मच्छीमारीचे साहित्य सगळे वाहून गेलेले आहे गोदावरी नदी पूर आल्यामुळे आणि त्यांच्या घराच्या जवळ पाणी येऊन टेकलेले आहे.
हां. हां.
त्यांचे विघ्न स्थलांतर हे ते करण्यात यावं आणि त्यांची व्यवस्था करण्यात यावी. मागणी म्हणजे त्यांचं जे नुकसान झाले, जाळे, होडी, इतर साहित्य मच्छीमारीचं, तर त्या साहित्यासाठी पिंजरे ते ज त्याची वाहून गेल्यामुळं त्यांना आर्थिक ताबडतोब आर्थिक मदत करून त्यांना उपजीविकेचे साधन निर्माण करून द्यावं.
पिंजरे. कसे वझुर येथील रहिवासी आहे भोई समाजाचा. आमच्या गावामध्ये जवळपास तीनशे ते चारशे भोई समाजाचे घर आहेत आणि सर्व समाज हा मासेमारीवर अवलंबून आहे.
हं.
सर्वांचे सध्या जवळपास प्रत्येकाचंच काहीच नाही उरलेलं आहे. सगळ्याचेच जाळे, पिंजरे, होड्या पूर्ण वाहून गेलेले आहेत. सध्या सगळेच असे म्हणजे काय काय असं रडायला लागले समजा.
आर्थिक.
त्यांचं कसं आहे माहिती आहे का, रोज माशा धरायच्या आणि रोज खायचं असं काय काय जणांचं आहे. तरी पण मी आज शासनाला अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला आर्थिक मदत द्यावी व स्वतः साहेबांनी पंचनामे करावेत अशी मी विनंती करतो.